दुसरं माझी एक विनंती आहे की ही वाघनखं खरी का खोटी हा पण विषय काही लोक आता काढायला लागले. माझा त्या लोकांना पण एक हे आहे की पहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच अशा पद्धतीनं दुमत निर्माण होतील असे विषय काय येतात. मग शिवजयंतीच्या तारीख असू दे, काही असू दे, त्याच्याबद्दल कोणी हे नाही करत. आता वाघनख तर त्या ब्रिटिश म्युझियममध्ये किती अनेक वर्ष तिथं आहे. एवढ्या वर्षांमध्ये तिथं असणारी वाघनखं खरी का खोटी हे कधी निघालं नाही. कुठल्याही कुणी त्याच्यावर बोलायला किंवा कुणीही केलं नाही. आज भारतात ही वाघनखं यायला हे आहेत, आज महाराष्ट्रात येणार आहेत, मगच हा विषय कसा निघतो हे एक मला एक या कुटुंबातला म्हणा किंवा एक छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा एक महाराष्ट्रातला एक मराठी माणूस म्हणून म्हणा माझा प्रश्न आहे की ज्या वेळेला ही इथं येतात, भारतात येतात, महाराष्ट्रात येतात, साताऱ्यात येतात, त्यावेळेला ही वाद कसे निघतात की ही वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत. माझं एक दुसरं आहे की ज्या वेळेला मला आठवते म्हणजे ही वाघनखांवरनं जो विषय चालू आहे, ज्या वेळेला विजय माल्यांनी टिपू सुलतानची तलवार तिकडनं विकत घेऊन भारतात आणली, टिपू सुलतान सुलतानची तलवार खरी का खोटी हे कोणी कधी विचारलं नाही का? विचारलं? ती पण तिकडंच होती ना, इंग्लंडलाच होती. मग टिपू सुलतानची विजय माल्यांना आणलेली तलवार खरी का खोटी हे कोणी विचारलं नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं खरी का खोटी हा प्रश्न मात्र विचारला जातो. आणि हा इथं दुर्दैवानं महाराष्ट्रातच विचारला जातो. ही खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे.